तर नमस्कार मित्रांनो, मी आकाश महादेवी आनंद. आजपासून एक नवीन सुरुवात करतो YouTube चॅनलसाठी. तर ती सुरुवात अशी आहे की मी काही पुस्तकं, निवडक अशी पुस्तकं तुम्हाला वाचून दाखवणार आहे, त्याचं अभिवाचन करणार आहे. तर आजचं माझं पुस्तक आहे महात्रया रा यांचं न पाठवलेलं पत्र. याच्यातला रोज एक टॉपिक मी तुम्हाला अभिवाचन करून दाखवेल, याचं वाचून दाखवेल. तर याच्यात बऱ्याच अशा गोष्टी आहेत, प्रेरक अशा गोष्टी आहेत. तर महात्रया रा यांचं सुरुवातीला जे मला वाटतं त्यांचं जे म्हणणं त्यांनी मांडलेलं आहे पुस्तकामध्ये, ते मी तुम्हाला सुरुवातीला वाचून दाखवतो की माझ्या प्रिय वाचकांनो, माझ्या आयुष्यानं मला जीवन शिकवलं आहे. परिवर्तनासाठी माझ्यासाठी आलेल्या प्रत्येक शोधकानं मला कोणत्या ना कोणत्या प्रकारे परिवर्तित केलं आहे. माझा प्रत्येक विद्यार्थी माझा शिक्षक बनला आहे. जीवनाबद्दल मला जे समजलं आणि उमजलं ते मला आता शब्दात गोठवून ठेवायचं आहे. पुस्तक म्हणजे मूलतः मुद्रित स्वरूपात गोठवून ठेवलेले विचार. म्हणून हे पुस्तक जे तुम्ही हातात घेत आहात, न पाठवलेलं पत्र, ह्या पुस्तकाद्वारे मी तुमच्या मनात, तुमच्या अंतःकरणात शिरू इच्छितो. कृपा करून मला आत येऊ द्या. आईन्स्टाईननं आपलं सर्व आयुष्य वेचून जगाला काही सिद्धांत दिले आणि त्यानंतर साऱ्या विश्वाचं स्वरूपच आमूलाग्र पलटून गेलं. एडिसनच्या जीवनकार्यामुळे जगाची जीवनशैली पूर्णपणे बदलून गेली. महात्मा गांधींनी आणि नेल्सन मंडेलांनी नव्या समाज संस्कृतींना जन्म दिला. मिल्टन आणि टामोरा यांनी काळाची व्याख्याच बदलून टाकली. त्यागराजामुळे संगीताला नवनवीन मिती प्राप्त झाली. झाकीर हुसेन तबल्याला नवीन प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. रॉजर बॅनिस्टर आणि एडमंड हिलरी यांनी मानवाच्या कर्तृत्व शक्तीला नवीन उंची प्राप्त करून दिली. तर सॉक्रेटिस, ॲरिस्टॉटल आणि प्लेटो यांनी जगाच्या वैचार शैलीत परिवर्तन घडवून आणले. प्रत्येक मानवी जीवनात फक्त स्वतःच्याच नव्हे तर समुच्च मानवतेमध्ये परिवर्तन घडवून आणण्याचं महान क्षमता आहे.
आपल्या कितीतरी पूर्वजांनी ह्यापूर्वीच मानवतेच्या उत्क्रांतीमध्ये आपापली भूमिका पार पाडली आहे आणि त्यांच्या प्रयत्नांची फळं आपण चाखत आहोत. आपण कोणती भूमिका पेलणार आहोत त्या दिशेनं मी केलेला हा विनम्र प्रयत्न आहे. माझ्या प्रिय वाचकांमध्ये त्यामुळे परिवर्तन घडावे. महात्रया रा. तर सुरुवातीचा जो टॉपिक आहे त्याचं नाव आहे आज हा त्याचा तुम्हाला उपहार आहे, की आज हा त्याचा तुम्हाला उपहार आहे. गोष्ट वाचायला चालू करतोय की कोणत्याही गोष्टीमधून व्यक्त होणारं अंतःकरण जाणून घेतलं तरच ती गोष्ट उपहार बनते. की कोणत्याही गोष्टीमधून व्यक्त होणारं अंतःकरण जाणून घेतलं तरच ती गोष्ट उपहार बनते. वस्तूच्या किंवा पदार्थाच्या मागचं अंतःकरण दिसलंच नाही तर उपहारसुद्धा निव्वळ एक वस्तू बनतो. एखादा पेन उपहार तेव्हा बनतं ज्या अंतःकरणानं तुम्हाला ते पेन दिलं ते तुम्ही ओळखाल तर तेव्हा. तुमच्या जडणघडणीमध्ये तुमच्या पालकाने ओतलेलं अंतःकरण तुम्हाला जाणवतं तेव्हा मी म्हणतो माझं बालपण एखाद्या उपहारासारखं होतं. शिक्षण उपहार बनतं जेव्हा तुम्हाला ज्ञान प्रदान करणाऱ्या गुरुजनांना अंतःकरणातून तुम्ही जाणता. जीवनशैली उपहार बनते जेव्हा तुमच्या विकासामध्ये तुमच्या मालक वर्गानं जडवलेलं अंतःकरण तुम्ही जाणून घेता. संघटनात्मक विकास हाही उपहार आहे जेव्हा तुमच्या कर्मचारी वर्गानं त्यांच्या कामात ओतलेला जीव तुम्हाला जाणवतो. उपहार जड पदार्थमय नसतो, तो असतो एक दृष्टिकोन पदार्थाच्या पलीकडच्या अंतःकरणाकडे बघण्याचा. त्या अर्थानं आज हा एक शाश्वत उपहार आहे. प्रत्येक उपहाराचे अनेक उगमस्रोत असू शकतात. आज हा मात्र एक असा मौल्यवान उपहार आहे जो तुम्हाला त्याच्याचकडून मिळतो किंवा तुम्ही तुमचा शेवटचा दिवस आधीच जगून घेतला असेल तर मिळत नाही. काल रात्री झोपी गेलेली प्रत्येक व्यक्ती काही आज सकाळी जागी झाली नाही. तुम्ही जागे झालात याचा अर्थ कोणत्या तरी शक्तीला तुम्ही आणखीन एका आजसाठी प्राप्त आहात असं वाटत आहे. या 24 तासांच्या वस्तूमागचं दैवी अंतःकरण ओळखा. समजून घ्या की आज हा एक दैवी उपहार आहे. जाणून घ्या की या उपहाराचा दुरुपयोग हा ते देणाऱ्याचा आव्हान आहे. तुमच्या आयुष्यातला एक दिवस वाया घालवणं म्हणजे हा उपहार देणाऱ्याची अवहेलना आहे. या उपहाराचं मूल्य तुम्ही जाणून घेतलं तरच तुम्ही त्याची कदर कराल. आजचं मोल जाणून घ्या आणि त्याला मौल्यवान बनवा.
आज तुम्ही तुमच्या आयुष्यातला एक दिवस देऊ कराल आणि त्याच्या बदल्यात काहीतरी मिळवाल, म्हणून तुमचा आज शक्य तितक्या उत्पादक बनवा. आज तुमच्या उर्वरित आयुष्यातला पहिला दिवस आहे, त्यामुळे तुमच्या भूतकाळावर काट मारा. काल काल संपला असं माना आणि तुमच्या भविष्याकडे भरारी घ्या. आज तुमच्या भूतकाळातल्या दोषांची पर्वा करत नाही आणि तो भविष्यातल्या अनिश्चिततेचीही दखल घेत नाही. तो स्वतःच्या स्वतः एक दिवस आहे, एक स्वतंत्र संधी आहे आणि आयुष्याचा एक सार्वभौम अंश आहे. तुमच्या आजची नेहमी काळजी घ्या, म्हणजे तुमच्या आयुष्याची काळजी आपोआप घेतली जाईल. बुद्धानं म्हटलंय, चला उठू, चला उठूया आणि कृतज्ञता बाळगूया. कारण जरी आज आपण खूप काही शिकलो नसलो तरी थोडं तरी शिकलो आहोत, आणि समजा आपण काहीच शिकलो नसलो तरी निदान आपण आज जरी आजारी तरी पडलो नाही, आणि समजा आपण आजारी पडलो असलो तरी निदान आपण मरण तरी पावलो नाही. म्हणून आपण कृतज्ञ राहिलं पाहिजे. प्रार्थना करा, हे जगन्नियंता, जरा अवघड शब्द आहे, हा माझा दिवस म्हणजे तुम्हाला दिलेला उपहार आहे. प्रार्थना करा, हे देवा, हा माझा दिवस म्हणजे तुम्हाला दिलेला उपहार आहे आणि हा दिवस मी ज्या रीतीनं व्यतीत करीन ती म्हणजे मी तुला दिलेला उपहार असेल. तर असा हा टॉपिक आहे. तर या टॉपिकमध्ये एवढंच आहे की तुमचा जो भूतकाळ आहे, काल जे तुम्ही जगलाय त्याची फिकर आज करत नाही. आज जे काही तुमचा दिवस उजळलेला आहे, तुम्ही नव्यानं डोळे उघडलेले आहेत, तुम्ही नव्यानं आजचा दिवस जगणार आहेत, आज जगणार आहेत. तर कालची फिकर न करता, भूतकाळाची फिकर न करता आज आपल्याला काय मिळतंय याची आशा करा. आज आपल्या आयुष्यात आलाय याची धन्यवाद माना निसर्गाला. आणि आजचं आज तुम्ही जगून घ्या. आज तुम्हाला काही एक्स्ट्राचं मिळतंय, ज्ञान मिळतंय, काहीतरी मिळतंय, त्याचे धन्यवाद माना. आणि जरी काही मिळत नसेल तर तुम्ही आजारी पडला नाही, तुमचा डोळा आज उघडला, तुम्ही मेला नाहीत, तर याचे धन्यवाद माना. असा हा टॉपिक आहे. धन्यवाद. आजचा टॉपिक तुम्हाला कसा वाटला हे कळवा. जरा किचकट भाषा आहे, अवघड शब्द आहेत, पण जे काही लेखकाला सांगायचं आहे महात्रया यांना खूप सुंदर असं पद्धतीने त्यांनी मांडलेलं आहे. मी आणखी सोप्या पद्धतीने तुम्हाला वाचून दाखवण्याचा किंवा समजावून सांगण्याचा प्रयत्न करेलच. आजचा टॉपिक तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तुम्हाला माझी ही नवीन सुरुवात कशी वाटते ते नक्की मला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल. धन्यवाद. चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. आणि हो, सॉरी, तुम्हाला जर कुठलं पुस्तक आवडत असेल, जे तुम्हाला ऐकायचं असेल, वाचायचं असेल, तर ते मला सजेस्ट करा, जेणेकरून मी ते पुस्तक घेईल आणि तुमच्यासमोर त्याचंही अभिवाचन करेल, वाचन करेल. धन्यवाद.